नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Dev C plus plus म्हणजे नेमकं काय आणि त्याचे फीचर्स कोणकोणते. तर Dev C plus plus हे एक सी आणि सी प्लस प्लस प्रोग्रामिंगसाठी वापरलं जाणारं अत्यंत लोकप्रिय असं I D E आहे, म्हणजे इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट आहे. इथं आपण सी सी प्लस प्लसचे कोडिंग करू शकतो. हे जे I D E आहे याचे काही मेन फीचर्स आहेत. हे I D E म्हणजे Dev C plus plus वापरण्यासाठी किंवा इन्स्टॉल करण्यासाठी लाईटवेट सॉफ्टवेअर आहे. याला मेमरी खूप कमी लागते, रॅम कमी असल्यामुळे जुन्या कम्प्युटरवरती पण हे व्यवस्थित काम करतं. तसंच यात मीन जी डब्ल्यू हा लेटेस्ट आणि लोकप्रिय असा कंपायलर वापरला जातो, जो सी प्लस प्लस आणि सीच्या स्टँडर्ड्सला, लेटेस्ट स्टँडर्ड्सला सपोर्ट करत असतो. याचं एन्व्हायरमेंट एकदम सिम्पल आहे. नवीन विद्यार्थी जरी असला तरी तो यात वर्क करताना, कोडिंग करताना गोंधळत नाही आणि हे सॉफ्टवेअर पूर्णतः मोफत आहे. हे वापरण्यासाठी कुठलं लायसन घेण्याची गरज नाही. म्हणून टर्बो सी प्लस प्लस आपण आतापर्यंत वापरलं, आता पुढं Dev C plus plus हे I D E आपण वापरलं पाहिजे आणि पुढचे सगळे व्हिडिओ आपण जे सी सी संबंधित असणार प्रॅक्टिकलचे, तर ते Dev C plus plus या I D ईने दाखवणार आहोत. धन्यवाद.